राज्यसभेतील खासदारांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयोग यशस्वी ठरला. राज्यात उदयनराजे भोसले, पियुष गोयल आणि नारायण राणे यांनी विजयश्री खेचून आणला. या विजयामुळे हे तिघेही आता लोकसभेचं प्रतिनिधित्व करतील. त्यामुळे राज्यातील राज्यसभेच्या जागा रिक्त होतील. गोयल आणि राणे यांना पुन्हा राज्यसभेवर न पाठवता लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. हा निर्णय योग्य ठरल्याचं निकालातून दिसून आलं. यापूर्वी अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलंय. भाजपच्या रिक्त जागांवर कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवलं जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. खासदार उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल यांच्या विजयानंतर भाजपच्या राज्यसभेच्या 2 जागा रिक्त झाल्यात. या 2 जागांवर कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पंकजा मुंडे या अनेक दिवसांपासून नाराज असल्याचं चित्र होतं. त्यानंतर त्यांना पक्षानं राष्ट्रीय पातळीवर सचिवपद देण्यात आलं. लोकसभा निवडणुकीत पक्षानं त्यांना बीडमधून तिकीट दिलं, पण चुरशीच्या झालेल्या लढतीत त्यांचा पराभव झाला. पंकजा मुंडे यांना या जागेवरून राज्यसभेवर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. तसंच त्यांचा मंत्रिमंडळात देखील समावेश होऊ शकतो. लवकरच भाजप नेतृत्व याबाबत निर्णय घेणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.